हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि या नवीन व्हिडिओमध्ये म्हणजे भरपूर दिवस झाले की आपल्याकडे आता व्हिडिओ अपलोड डेली कंटिन्यू बेसिसवरती होत नाही आहे. तर ते का होत नाही, कारण काही दिवस झाले मी मधी लग्न वगैरे होतं म्हणून गावी गेले होते एक 15-20 दिवस, आणि त्यानंतर आता एक नवीन काम महाराज आपल्याकडून करून घेत आहे. जो स्वामींचा चॅनल होता तो मी कशासाठी बनवलं होतं, कारण जेव्हा मी स्वामी मार्गामध्ये आले तेव्हा मला स्वामी महाराजांनी खूप सारे अनुभव दिले आणि मला असं वाटलं की ज्या गोष्टी माझ्यासोबत घडत आहे, स्वामी महाराज मला इतकी मदत करताय, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एक मानसिक समाधान जो आपण म्हणतो ना, त्या सगळ्या गोष्टी होऊ लागल्या माझ्यासोबत. म्हणून मला अशी इच्छा झाली की आपण पण दुसऱ्यांना ही गोष्टी शेअर करावं की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होणार आहे, स्वामी मार्गामध्ये ते येतील आणि त्यांना पण त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील ते त्यांच्यापासून त्यांची सुटका होणार आहे. त्यासाठी मी वेड फक्त स्वामींचे हा चॅनल चालू केला आणि त्यामध्ये भरपूर आपण व्हिडिओ वगैरे टाकले. तुम्ही तुमचा लोकांचा म्हणजे सगळ्यांचा खूप छान प्रतिसादसुद्धा मिळाला त्या चॅनलला. आणि आता काही दिवस मी गावी गेले होते म्हणून त्यासाठी ते व्हिडिओ प्रॉपर आले नाही. आणि ते एक आपण म्हणतो की आपण केलं आपण केलं, पण आपण काहीच करत नाही. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा आपण जसं म्हणतो, आपण जसं वाचतो आणि तशाच गोष्टी आहे. आपण आपल्या मनाने काहीच करत नाही, तर स्वामी महाराज सगळं आपल्याकडून करून घेत आहेत. स्वामींचं चॅनल म्हणजे त्यांच्याबद्दल प्रचार प्रसार करणं, माहिती शेअर करणं, कारण ज्या वेळेपासून मी या मार्गामध्ये आलेला आहे मला खूप खूप छान अनुभूती आलेली आहे, खूप माझ्या आयुष्यामध्ये चेंज झालेले आहे. एक पॉझिटिव्ह समाधान, कोणत्याही परिस्थितीमध्ये हॅपी राहणं, पॉझिटिव्ह राहणं, या गोष्टी मला नेहमी चांगल्या प्रकारे वाटतं असं की नाही खूप काही बदल झालेला आहे. आणि जसं बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी असतात ज्यामुळे प्रत्येकजण काय असतं ती त्रस्त असतो. काय असतात, एकतर आपले प्रारब्ध भोग ज्याला आपण म्हणतो आणि दुसरं असतो आपलं आरोग्य. प्रारब्ध जेव्हा स्वामी आले आयुष्यामध्ये मला असं जाणीव झाली की माझे प्रारब्ध, माझे जे भोग आहेत ते कुठे ना कुठे सरताय, कारण भोग हे शेवटी भोगूनच संपवावं लागतं. पण जेव्हा आपण स्वामी मार्गामध्ये येतो, सुरुवातला आपण सेवा करत असतो, त्यावेळेला स्वामी महाराज काय करतात की आपले जितके बी भोग असतात, जे पण वाईट गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये, त्याचा लवकरात लवकर काय आहे ते भोग भोगायला ते आपल्याला देत असतात, जेणेकरून लवकरात लवकर आपले भोग संपावं आणि पुढचा जो आयुष्य आहे तो आपल्या चांगल्या प्रकारे जावं. जसा आणि स्वामी महाराजांना ती एक परीक्षा असते महाराजांची की काही जण काय असतात की जर स्वामी महाराज मागितलं आणि त्यांनी ते दिलं तर ते स्वामी महाराजाकडे येतात, मंदिरामध्ये, केंद्रामध्ये त्यांचा नामस्मरण करतात. आणि जेव्हा केव्हा स्वामी महाराज देत नाही त्या गोष्टी, तर तेव्हा ते स्वामी महाराजांना विसरून जातात किंवा येत नाही किंवा सेवा अखंडित करतात, सॉरी खंडित करतात. त्यामुळे ही एक आपली परीक्षा असते. कारण जसं परीक्षा जितकी अवघड असते ना तितकाच आपलं फळ, आपलं कर्मयोग, पुढचं आपलं आयुष्य तितकाच चांगला असतो. बघा, तुम्ही 5वी 6वीची परीक्षा देणार आहे तर ती डेफिनेटली लवकरात लवकर पास होणार आहे. पण तेच तुम्ही जर MDची, MBBSची किंवा एखादा PSI, IPSची या गोष्टीची जर तुम्ही परीक्षा देणार आहे तर तो अवघड असतो, बरोबर? कारण की जितका परीक्षा टफ असतो तितकी पोझिशन आपल्याला हाय मिळत असते, आहे का नाही? त्यामुळे ना आपल्या आयुष्यामध्ये जर तुमची परीक्षा खूप मोठी चालू आहे, खूप त्रास आहे, म्हणजे तुमचा पुढचा जो मार्ग आहे तो तितकाच प्रशस्त असणार आहे, तितकाच म्हणजे जे तुम्ही आयुष्यात नाही विचार केलेले त्या गोष्टी तुमच्या पदरात पडणार आहेत आणि या गोष्टी होतात. फक्त धीर धरायचा असतो, स्वामी महाराजांवर विश्वास करायचा असतो आणि त्यांची भक्ती कधीच सोडायची नसते. तर या गोष्टी मला खूप जाणीव झाली. तसं एक मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. फक्त एक काम आहे माझा, तर तो जर काम मग ते पण प्रोसेसिंगमध्ये आहे आणि लवकरात लवकर ते पण पूर्ण होणार आहे. ते झालं की सगळं काही माझी जी बायोग्राफी आहे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे, पण त्या एक क्षणाची मी वाट पाहत आहे. त्यामुळे तर आता आपण मी आता तुम्हाला सांगत आहे की मी आता तुम्हाला सांगू इच्छिते की मी कोणतं काम करणार आहे, स्वामी महाराज माझ्याकडून काय करून घेत आहे आणि त्या गोष्टीसाठी मी इतकी स्वतःला भाग्यवान समजत असते. रोज मी स्वामी महाराजांना त्याबद्दल धन्यवाद म्हणत असते, कारण की माझी इच्छा एक अशी होती की लोकांपर्यंत माहिती जावं, लोकांना स्वामी मार्ग कळावं स्वामी महाराजांचं आणि महाराज त्यांचे दुःख दूर करावे. फक्त माझं काम आहे त्यांच्यापर्यंत स्वामी महाराजांचा विचार पोहोचवण्याचा, सेवा करून घेण्याचा काम ते स्वामी महाराज स्वतः करतील. आपण सगळं नाही करायचं. जर सगळं आपण केलं तर स्वामी महाराज काय करणार आहेत? त्यामुळे फक्त आपलं काम असतो त्यांच्यापर्यंत स्वामी महाराजांना पोचवायचं, पुढचं काम ते स्वतः स्वामी महाराज करून घेतील. त्यांच्याकडून सेवा काय करायची, कोणती करायची, केव्हा करून घ्यायची, वेळ आलं की बरोबर स्वामी महाराज जी सेवा आहे ते बरोबर त्यांच्याकडून करूनच घेतात. तर स्वामी महाराजांचा जो चॅनल आहे, जसं मी सांगितलं, फक्त सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवणे, त्यांच्या आयुष्यातलं दुःख दूर व्हावे, त्यांचे भोग संपवावे, त्यांचे प्रारब्ध संपवावे आणि कुठं ना कुठं ते अध्यात्माच्या मार्गामध्ये एक व्यवस्थित त्यांची वाटचाल सुरू व्हावी म्हणून एक स्वामींचा चॅनल मी चालू केला होता. आणि त्याबाबत आता मी शेअर करते तुमच्यासोबत की मी दुसरं अजून महाराज माझ्याकडून अजून कोणतं काम करून घेत आहे ज्यामुळे मला खूप खूप चांगलं वाटत आहे. आणि तुम्हालाही जर इच्छा असेल तर तुम्ही पण हा काम करू शकता, त्यासाठी मला कॉमेंट करा. आता तो काम आहे हा काही मिक्सर म्हणजे कुकरचा डबा नाही आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे की मी जे दुसरं काम करत आहे ते आहे अमृत ज्यूस. तुम्ही यूट्यूबवरती, गुगलवरती जा, अमृत ज्यूसचे याच्यामध्ये भरपूर जण असतील ज्यांनी ना व्हिडिओ पाहिलं पण असेल की अमृत ज्यूस कदाचित खूप जणांनी वापरला पण असेल. मग तुम्हाला कळणार आहे की हे अमृत ज्यूस म्हणजे काय. हा अमृत ज्यूस म्हणजे एक प्रकारचा ज्यूस आहे. म्हणजे याच्यामध्ये बघा किती प्रकारचे याच्यामध्ये फळांचा आणि जे आपले दुर्लभ वनस्पती आहे त्या वनस्पतीचा अर्क याच्यामध्ये आहे.
की आपलं आरोग्य बरं करतो. हा वनस्पती म्हणजे एक 42 प्रकारचे याच्यामध्ये वनस्पतीचा आणि फळांचा ज्यूस आहे. अशी फळं आहे ज्यांचा एक एक फळांचा जर तुम्ही गुगलवर जाऊन रिसर्च केला की हा फळ जर आपण खाल्लं तर आपल्या शरीरावर काय परिणाम होईल, तुम्हाला तेव्हा जाणीव होईल की किती म्हणजे प्रभावी हा एक अमृत ज्यूस आहे. बघा, याच्यामध्ये 42 प्रकारचे आहे. फक्त आपण जर एक वनस्पतीचा किंवा एक फळांचा रोज जर सेवन केले तर नाही नाही तर एक 8 ते 10 आजारावरती किंवा आपल्या शरीरातून घाण काढायचं किंवा आपलं शरीर चांगलं करायचं काम करायचं असतो फक्त एक फळ किंवा एक वनस्पती. तर जर आपण 42 प्रकारचे वनस्पतींचा सेवन रोज करणार आहे तर याचा किती आपल्याला फायदा होणार आहे तुम्ही विचार करा. आता बघा, 42 प्रकारचे याच्यामध्ये फळ आणि वनस्पती आहे. वेगळे वेगळे प्रकारचे वनस्पतीचा काम वेगळा वेगळा असतो, म्हणूनच हा फक्त एक, ह्याला वन मॅन आर्मी म्हणतो आम्ही, कारण हा फक्त एक जे ज्यूस आहे, एक जे अमृत ज्यूस आहे, हा फक्त अमृत ज्यूस लिहायला आहे, पण तो खरोखर अमृताचाच थेंब आहे, याच्यामध्ये अमृतच आहे. कारण ज्यांनी पिलेला आहे ना ते ओरडून ओरडून सांगताय यूट्यूबवरती. तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, गुगलवरती सर्च करा, याचे लाखो करोडो तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहेत. आणि हा यूट्यूबवरती तेच व्हिडिओ मिळतात तुम्हाला ज्यांचे चॅनल आहेत आणि ज्यांनी अपलोड केलेलं आहे. असे कितीतरी लोक आहेत ज्यांना अनुभव आलेला आहे, पण त्यांचा चॅनल नसल्यामुळे त्यांनी व्हिडिओ अपलोड नाही केलेला आहे. तर तुम्ही समजून घ्या की याचा फायदा, याचा उपयोग किती प्रमाणामध्ये होत आहे. आणि हा आपण स्वामी सेवेकरी आहे. स्वामी महाराजांनी, आपले जे गुरुमाऊली आहेत त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की 2026 आहे ना ते खूप भयंकर होणार आहे. तुम्ही जर स्वामी म्हणजे गुरुमाऊलींचे हितगुज जर ऐकत असाल तर या गोष्टी तुमच्या कानावर पडल्या असतील की स्वामी महाराज की गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलंय की 2026मध्ये जसं भारतामध्ये किंवा देशोदेशोमध्ये चीन आहे, पाकिस्तान आहे, भारत आहे, जापान आहे, इथे इतर जे देश आहे त्यांच्यामध्ये जे आहे ते फाईट होणार आहे. म्हणजे देशोदेशोमध्ये काय आहे, युद्ध होणार आहे, युद्ध परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यानंतर सुनामी येणार आहे. त्यानंतर जसं आता 2025मध्येच खूप जसं पाऊस पडला होता तसं 2026मध्ये बी खूप शक्यता आहे. 2026मध्ये भूकंप होणार आहे, वॉल्केनो फुटणार आहे, सुनामी होणार आहे, प्राकृतिक आपदा हा खूप प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. आणि कोरोना व्हायरस तर हा फक्त ट्रेलर होतो, त्याचा बाप येणार आहे. म्हणजे इतका भयंकर हा 2026 जाणार आहे. आणि हे मी नाही तर तुम्ही माऊलींचे हितगुज ऐका, त्या हितगुजामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याकरिता त्यांनी 2025मध्येच ऑलरेडी सेवासुद्धा दिलेली आहे. आता ते सेवा काय आहे मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते. हे बघा, त्याच्यासाठी स्वामी महाराजांनी सेवासुद्धा दिली आहे. हे असे श्री स्वामी समर्थ आपल्याला लिहायचंय. आता हे माझे असे भरपूर झालेले आहे नोटबुक. या अशा प्रकारचे एक 12 लाख 12 लाख जप आपल्याला करायचा आहे, हे स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे. बघा, श्री स्वामी समर्थ खूप छोटे छोटे मी लिहिलेलं आहे, कारण की 12 लाख व्हायला पाहिजे आपले, त्याच्यासाठी आपल्याला भरपूर वह्या भरावं लागणार आहे. हे बघा, तर हे जप आम्ही स्टार्ट केलेलं आहे. या बाबतीत मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, वेळोवेळी तुम्हाला मी माहिती देतच असते. अशा भरपूर वह्या माझे भरलेले आहेत आणि अशा प्रकारचे 12 लाख जप आपल्याला करायचं आहे, कारण या दुष्काळापासून फक्त आणि फक्त स्वामी महाराज आपली जे आहे ते सुटका करणार आहे. त्यामुळे जप नामस्मरण हा एकमेव शेवटचा पर्याय राहणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आणि रोज आता आमच्या केंद्रामध्ये, हे प्रत्येक केंद्रामध्ये गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की रोज स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, जे काही आपले ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचा रोज पारायण होणार आहे. आज हे संध्याकाळची गोष्ट आहे आणि सकाळी जे आहे रोज एक एक जणांनी जे आहे ते गुरुचरित्र कंटिन्यू साखळी पद्धतीनं, जसं मी गुरुचरित्र 7 दिवस करणार, परत दुसरे जण येणार, परत त्या 7 दिवस करणार आहे. म्हणजे ते गुरुचरित्र तिकडं हलता कामा नाही, रोज कंटिन्यू ते गुरुचरित्र एक संपलं की परत दुसरे, एक दुसरं संपलं की तिसरे, असं कंटिन्यू करणार आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्या माऊली आपल्याकडून करून घेत आहे, कारण त्यांना माहिती आहे की किती मोठी संकट येणार आहे आपल्यावरती. आणि परत 5 तारखेला आता तुम्ही स्वामी सेवेकरी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, 5 तारखेला उज्जैन जे महाकालेश्वर आहे तिथे आपण भस्मलिंगार्चन मोठ्या प्रमाणात करणार आहे. कारण की उज्जैन महाकाल म्हणजे काळांचे काळ, जो आपल्यावरती काळ फिरत आहे ना, आता त्या काळापासून सुटका व्हावी म्हणून उज्जैनमध्ये कमीत कमी 5 लाख, आणि ज्यांनी औरंगाबाद येथे वेरूळ येथे ज्यांनी केलेली होती किंवा मध्य प्रदेशमध्ये जे भागवत केला होता उत्तर प्रदेशमध्ये मथुरा येथे, तिथे पण माहिती आहे की कसं जिथे जिथे स्वामी महाराज गुरुमाऊलींचा जिथे जिथे कार्यक्रम असतो किती प्रचंड संख्येने गर्दी होत असते, किती लोक त्यांचा फायदा करून घेत असतात. तर भस्मलिंगार्चन सोहळा 5 जानेवारी तुमच्या नवीन वर्षाची जो खूप कष्टमय होणार आहे त्या वर्षाची नवीन सुरुवात जी आहे, पहिली सुरुवात भस्मलिंगार्चन सोहळाने तुम्ही करा नक्कीच. गुरुमाऊली जे आहे आपण त्यांची मुलं आहे, तर त्यांचा एकच प्रयत्न असतो की मी अशी कोणती सेवा देऊ जेणेकरून माझे जे सेवेकरी आहे, जेव्हा करून की माझी जी मुलं आहेत, आता आपण त्यांची मुलं आहेत, माझ्या मुलांचा कल्याण व्हावं, एखादे संकट येत आहे तर कसं त्या संकटापासून त्यांची मुक्ती होणार आहे, या सगळ्या गोष्टींची आपल्या गुरूंना तळमळ आहे खूप. त्यामुळे या सगळ्या सेवा आपल्याकडून ते करून घेत असतात. तर तुम्ही पण या गोष्टी नक्की करा. ज्यांनी अजूनसुद्धा 12 लाख जपाची सुरुवात नाही केलेली आहे त्यांनी लवकरात लवकर सुरुवात करा. घरामध्ये जितकं नामस्मरण झालं तितका गोष्टी तुम्ही करा आणि केंद्रामध्ये पण नक्की जात जा. नाही शक्य होतं तर घरातल्या घरात तुम्ही रोज पारायण तुमच्याकडे करून घ्या, कसंही करा पण करा, कारण त्याच्याशिवाय आपल्याला ऑप्शन नाही आहे. आणि 2026मध्ये खूप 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 मोठी दुर्घटना होणार आहे, त्यापासून सुटका असेल तर नक्की नक्की करा. आता मी तर करतच आहे, त्यामुळेच मला अजिबात वेळ मिळत नाही आहे, कारण जेव्हा वेळ मिळालं यूट्यूब असतात, घरातले कामं असतात, परत केंद्राची सेवा मला सोडायची नाही आहे अजिबात, कारण माझा जीव असेल, माझी फॅमिली असेल तर माझं यूट्यूब मी चालू शकणार आहे. त्यामुळे मला तिकडे जास्त भर आता द्यायचा आहे आणि देत पण आहे. आणि त्यासोबत जसं मी तुम्हाला सांगितलं, रियांश अमृत ज्यूस हा एक इतका छान मला मार्ग वाटलं, कारण माझी भक्तिभावना अशीच आहे की माझ्यामुळे कोणाचं तरी कल्याण व्हावं, माझं नेहमी ह्याच प्रयत्न असतो. त्यामुळेच मी स्वामी महाराजांसाठी जे आहे स्वामी महाराजांचा चॅनल चालू केला की लोकालोकापर्यंत, कारण आपण जसं ग्राम अभियान करत असतो, अध्यात्म या स्वामी मार्गामध्ये फक्त 20% अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे जे तुम्ही पारायण करता, जे काही तुम्ही जप नामस्मरण या सगळ्या गोष्टी करता, फक्त 20% आहे आणि 80% जे आहे ते आपलं ग्राम अभियान आहे. ग्राम अभियान म्हणजे जसं मी स्वामी मार्गामध्ये आले, मला स्वामींचा अनुभव आला, मला त्यांची प्रचिती आली, माझं आयुष्य चांगलं झालं, तर मी एक 10 लोकांना सांगावं, 10 लोकांना की बाबा, कारण असे भरपूर लोक आहे, असं कोणीच नाही आहे ज्याच्या आयुष्यामध्ये दुःख नाही आहे, त्रास नाही आहे, त्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची चिंता आहेच. तर या चिंतेमधून जर मुक्त व्हायचं असेल तर स्वामी मार्गामध्ये आणायचं आहे त्यांना, जेणेकरून जसं आपलं आयुष्य सुखकर झालेलं आहे त्यांचं पण आयुष्य सुखकर व्हायला पाहिजे. त्यासाठी त्या गोष्टी झाले. हीच माझी भक्तिभावना आणि स्वामी महाराजांनी मला हे आणलं आणि या मार्गामध्ये जे मी आणलेलं आहे ते स्वतः एक खूप जुने प्रतिनिधी आहेत, स्वामी मार्गातले खूप मोठे सेवेकरी आहे, खूप जुने सेवेकरी आहे. त्यांनी मला ह्या गोष्टी सांगितलं आणि असं त्यांचं म्हणणं आहे स्वतः. एक गोष्टी जी मला खूप म्हणजे आवडली याबाबत, जे मी अशक म्हणजे मी ह्या काम करायला मजबूर झाली जसं आपण म्हणू शकतो. त्यांचं एकच म्हणणं आहे, हा जो आहे अमृत ज्यूस हे 650 आजारावरती काम करतो. म्हणजे आज आपले भरपूर लोक आहे जे एड्स आहे, ज्या गोष्टी ज्या आजारांवरती अजून ट्रीटमेंट नाही चालू झाली ॲलोपॅथीमध्ये, त्या आजारसुद्धा याच्यामुळे बरं झालेले आहेत. जसे आपले एड्स आहे, BP, low BP, high BP, AIDS, cancer, त्यानंतर शुगर आहे, थायरॉइड आहे, टॉन्सिल आहे, किडनी स्टोन आहे, पाईल्स आहे, छातीत जळजळ होणे, अशा असंख्य 650 आजारावरती, पॅरालिसिस आहे, दमा, अस्थमा आहे, त्यानंतर फिट्स ज्यांना येतात, मिरगीचा दौरा ते आहे, अर्थटाईस आहे, अशा अनेक प्रकारचे 650 आजारावरती हा काम करत असतो रियांश अमृत ज्यूस. आणि मला हीच भावना झाली की बाबा आणि हे गोष्टी, ह्या जे ज्यूस आहे मी स्वतः वापरले, माझ्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना दिले, मी स्वतः वापरलं, इतका छान रिझल्ट आहे. आता एकाच बॉटलमध्ये पाईल्स, एका बॉटलमध्ये मूळ व्याध कमी झालेला आहे माझा, माझी पण लो BP होत होती. अशा अशा प्रकारचे आम्हाला रिझल्ट भेटलं. मी माझ्या आईवडिलांना पाठवलं गावी, त्यांना पण खूप छान रिझल्ट आलं. मग असं वाटलं की नाही, आपण पण लोकांचे दुःख दूर करावे, कारण आजार एक असं आहे, दवाखाना एक असा आहे ना की आयुष्यभराची कमाई माणूस त्याच्यामध्ये ओतून टाकत असतो आणि हे दवाखाना कोणाला लागू नये, कारण या गोष्टी मला पण झालेल्या आहेत. म्हणून माझी इच्छा होती की आपण पण लोकांना सांगावं, लोकांचे आजार बरं करावे, कारण आज जे डॉक्टर लोक आहेत खूप आजारामागे खूप पैसे लुटत आहेत. एखादी गोष्ट आपण जर गेली, कारण आपल्याला त्याबाबत कळत नाही, तर एक 10 वस्तू ते घेऊन येतात दवाखान्यामध्ये गेल्यावरती 10 सलाईन सांगतात, त्याच्यामध्ये 2 किंवा 4च वापरले असतात, दुसरे ते सगळं स्वतः ठेवून घेत असतात. किंवा एखादी टेस्ट करायची गरज नाही पण त्यांना कमिशन भेटतो म्हणून बिना कारण त्या टेस्ट करायला लावतात. म्हणजे अशा प्रकारे असंख्य पैसा एक गरीब व्यक्ती त्यांच्याकडून लुटला जात आहे. तर माझी अशी भावना की बाबा लोकांपर्यंत हे पोहोचावं, त्यांचे आरोग्य बरे व्हावे, कमीत कमी पैसामध्ये हा लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि त्यांचे एक नाही, बघा तुम्ही बीपीचे टॅबलेट्स घेणार आहे तर त्यामधून फक्त बीपी हा आजार कमी होतो, शुगरची घेणार आहे तर फक्त शुगर कंट्रोल होतो, दुसरा काहीच नाही. पण हा जो एक आहे फक्त तुम्ही एकच ज्यूस घेणार आहे सकाळ संध्याकाळ, पण याचे 650 आजार न कळतपणे तुमच्या शरीरातून बाहेर काढून फेकत असतो, ज्याने तुमचा आजार बरे होत असतात. तुमची म्हणजे जसं तुमचं वजन वाढलेलं आहे तर वजन कमी होतो, छातीत जळजळ होतो, ॲसिडिटी ज्याला म्हणतो ते कमी होतो, अपचन डायजेशन व्यवस्थित होत नाही ते होतो, चांगली झोप लागत असते, पोट साफ होतो. या सगळ्या गोष्टी नकळतपणे तुमचा केस जर गळतीचा काय काम होत असेल, केस गळती होत असेल त्यावरती काम करत असतो. आपलं पूर्ण जे शरीर आहे तो पंचकर्म करत असतो, डिटॉक्स करून टाकतो, पूर्ण शरीरातली जी घाण आहे तो बाहेर काढून फेकतो. आता जर मी बोलायला गेलं तर पूर्ण दिवस कमी पडेल या रियांश बाबतीत, कारण जेव्हा रियांश पोटात जातो तेव्हा हा ओठावर येत असतो. इतका मला अनुभव आलेला आहे याचा. आणि ज्यांना गर्भधारणा राहत नाही, संतती होत नाही आहे, जिथे डॉक्टरनी सांगितले की नाही होणार, त्यांना सुद्धा रियांश अमृत ज्यूसने रिझल्ट आलेला आहे, संतती प्राप्ती झालेली आहे. सगळ्या गोष्टीवरती जितकेही असतील सगळ्यावरती रियांश अमृत ज्यूस खूप चांगल्या प्रमाणे काम करतो. म्हणून मला इतक्या या कामाची ओढ लागली, लोकांना फोन करून सांगणे, त्यांना या बाबतीत कुरिअर करणे, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवणे, परत प्रत्येक आपल्या पूर्ण भारतामध्ये जिथे पाहिजे तिकडे आम्ही कुरिअर पण सुद्धा करतो ह्या औषधांची. तर याच कामामध्ये मी आता रमली आहे आणि इतका आनंद येतो ना, कारण जेव्हा तुम्ही एखाद्यांची मदत करतो, आता जेव्हा मी हे पाठवते, जेव्हा नंतर ते वापरतात एक 15 दिवसांनी, 20 दिवसांनी, 25 दिवसांनी, जेव्हा त्यांना वाटतं की नाही खूप माझे बरे झालेले आहे, आणि जेव्हा त्यांचा फोन येतो की मॅडम ताई तुम्ही मला हे दिले, खरंच माझे आजार बरे झाले, मला खूप छान वाटते, तेव्हा इतका आनंद वाटतो ना आपल्याला की खरंच मला असं वाटलं की आपण काहीतरी खूप छान काम करत असतो. तर खूप याच्यामध्ये आनंद आहे, समाधान आहे, सगळ्या गोष्टी याच्यापासून आपल्याला मिळत असतो. त्यामुळे मला आता हे काम खूप छान वाटते. पण मी व्हिडिओ तर नक्कीच अपलोड करणार आहे, पण काही गोष्टीमुळे व्हिडिओ येत नाही आहे. आणि ज्यांना कोणाला करायचं असेल या बाबतीत किंवा घ्यायचंसुद्धा असेल, बघा आज मला आजार नाही आहे कारण माझं वय कमी आहे, माझं रक्त गरम आहे, पण असं नाही आहे की उद्या मला आजार होणार नाही, कारण होणारच आहे. कारण आपण केमिकल खातो, केमिकलच आपण हवा जे ऑक्सिजन आहे ते पण केमिकल आहे, पोल्युशन आहे, ते सगळे आपल्या बॉडीमध्ये जात असतात. इव्हन जे पाणी आहे ते सुद्धा केमिकल टाकून त्याला स्वच्छ करून मग आपण त्याला पित असतो. त्यामुळे सगळ्या प्रकारे फक्त आपल्या बॉडीमध्ये केमिकल जात असतो. म्हणूनच प्रत्येकाला जसं लहानपणी पोलिओ हा गरजेचा होतो, आत्ताच्या काळामध्ये रियांश अमृत ज्यूस हा प्रत्येकाला गरजेचं घ्यायलाच पाहिजे. जर त्यांना असं वाटत असेल की मला दवाखान्याची पायरी नाही चढायचं आहे किंवा पुढे त्यांना आयुष्यामध्ये पुढे आजार नाही पाहायचं आहे, तर त्यांनी ह्या रियांश अमृत ज्यूस नक्कीच ऑर्डर करायचं, नक्कीच घ्यायचं. आणि ज्यांना इंटरेस्टेड असेल की मला लोकांची मदत करायची आहे, तर त्यांनीसुद्धा मला संपर्क करा. तुम्ही स्वतः घ्या, जसं मी सांगते चिरकून चिरकून तसं तुम्हीसुद्धा सांगणार आहे, कारण अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आता अजून काही जण असतात ज्यांना घ्यायचं आहे पण ते घेत नाही, पण 2026मध्ये जेव्हा कोरोनाचा बाप येणार आहे तेव्हा हे ना इलाज आहे तुम्हाला घेण्यासाठी, म्हणजे नाही म्हणलं तरी तुम्हाला हे घ्यावंच लागणार आहे. कारण जर आपली इम्युनिटी चांगली असणार ना तर कोरोना काय, कोरोनाचा बापसुद्धा आपल्याला काहीच करू शकणार नाही. तर हा इतका पॉवरफुल आहे. आणि आता ह्यासोबत मी अजून एक नवीन काम अजून चालू केलेलं आहे, ते काय आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. जसं बघा हे कुरिअर करते आता मी, हे कुरिअर आहे आपलं ह्याला मुंबईला कुरिअर करायचं आहे मला या गोष्टी. बघा याच्यामध्ये मी किती कुरिअर करणार आहे. पूर्ण भारतामध्ये आपण कुठेही सगळीकडे कुरिअर करतो. अमृत ज्यूसचे 1 2 3 4 5 आणि हे 6 बॉटल अमृत ज्यूसचे. त्यानंतर बघा हा एक 7वी बॉटल आहे अमृत ज्यूसची, हा टाईट बसवलेलं आहे. आणि ही एक 7वी बॉटल आहे अमृत ज्यूसची. बघा 42 प्रकारचे यामध्ये दिलेला आहे, फळांचा आणि आयुर्वेदांचा, आयुर्वेदिक वनस्पतीचा रस आहे. आणि त्यासोबत एक हा पॉवर बूस्टर प्लस आहे, हा संततीसाठी दिलेला आहे. आणि त्यानंतर हे अल्कलाईन ड्रॉप, हा असे अनेक प्रकारचे प्रोडक्ट आहेत आपले. आणि हे लेडी लाईफ केअर जे की प्रत्येक महिलाला घ्यायलाच हवं आहे, त्यांच्यासाठी हा वरदान आहे लेडी लाईफ केअर. तर या गोष्टी आपण करत आहे. आणि त्यासोबत एक नवीन इनिशिएटिव्ह आहे माझा की ज्यांना ज्यांना आपण हे अमृत ज्यूस देणार आहे त्यांना आपण स्वामी महाराजसुद्धा देणार आहे. स्वामी महाराजांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचं कार्य हे माझं असणार आहे. एक स्वामी महाराजांचा स्वामी चरित्र आणि त्यासोबत एक नवीन आपली ही जे माळ आहे, या माळेवरती त्यांनी त्यांच्या गुरुचा बी नामस्मरण करू शकतात, स्वामी महाराजांचा बी नामस्मरण करू शकतात. आणि ह्यासोबत मी हे एक नवीन इनिशिएटिव्ह केलेलं आहे की ज्यांच्यापर्यंत, कारण प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये दोनच गोष्टी असतात, एक असतो आरोग्य, आरोग्यामुळे तो त्रस्त असतो, आणि दुसऱ्या गोष्टी असतात त्यांचे प्रारब्ध भोग, म्हणजे ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे पण लग्नच होत नाही मुलाचं किंवा मुलीचं लग्नच होत नाही आहे, किंवा इतर त्या गोष्टी जसं की घरामध्ये खूप भांडणं होतात ज्यामुळे आपले भोगच आणि भोगच रिस्पॉन्सिबल असतात, त्यामुळे लग्न होत नाही आहे किंवा खूप प्रयत्न करताय, पैसा आहे पण नोकरी मिळत नाही आहे, किंवा काहीतरी आपल्या किंवा नवरा बायकोशी पटत नाही आहे, किंवा घरामध्ये सतत भांडणं होत असतात, चिडचिड असतो, अशा ज्या गोष्टी आहे आपले प्रारब्धमुळे कमी होत असतात. त्यामुळे माझी हीच इच्छा आहे की लोकांचं भलं व्हावं, त्यांचं आरोग्य अमृत ज्यूस सांभाळणार आहे आणि ते त्यांचे प्रारब्ध आहे ते स्वामी महाराज सांभाळणार आहेत. तर मला या कामामधून इतका छान वाटतोय. आता हा एक ग्राम अभियान आहे, हा माझा अमृत ज्यूस जे लोकांचं आरोग्य बरं करणार आहे आणि स्वामी महाराज त्यांच्या घरात एंट्री करणार आहे, जेणेकरून त्यांचे प्रारब्ध लवकरात लवकर संपणार आहेत आणि त्यांचं आयुष्य सुखमय होणार आहे. आणि खरंच या गोष्टी मला करून खूप आनंद होतो. आता हे जे आहे हे आपल्याला मुंबईला डिलिव्हर करायचं आहे. जे आहे आता माझा दिवस जात आहे आणि हा मी व्हिडिओ तर नक्कीच अपलोड करणार आहे, त्या बाबतीत काही डाऊट नाही आहे. पण हां, कधी कधी माझे व्हिडिओ असतील, जसं मला कामातून सुटका मिळाली, कारण काही गोष्टी खूप असतात, एक जण घ्यायचं आहे तर त्या खूप वेळा फोन करत असतात की हे असं ते तसं, त्यामुळे कुठं ना कुठं ना वेळ मिळत नाही आहे. आणि सर्वात आधी तर मी काम कशावर करते की 2026साठी जी आपली संकटं येणार आहेत, मला त्या संकटं माझ्या फॅमिलीवरती, माझ्यावरती, जे मला ओळखते त्यांच्या सगळ्यांसाठी मी ते सेवा करत आहे. जसं आपलं हे स्वामी समर्थ 12 लाख जप असो, आपल्या केंद्रामधले जे रोजचे पारायण असो ते असो, किंवा इथं जसं गुरुपीठ असतात, दिंडोरी असतात, स्वच्छता अभियान असतात, ह्या सगळ्या सेवा ज्या आहे ते मी करतच राहणार आहे. माझा मेन फोकस त्याच्यावरती असणार आहे. आणि हा तुम्हालाही जर हा रियांश अमृत ज्यूस घ्यायचा असेल तर एकदा नक्की ऑर्डर करा, कमेंटमध्ये करा. यामध्ये तुम्ही स्वतः स्वतः आधी तुम्ही घ्या. तुम्हाला असं कोणाची इच्छा असेल की आपण ही समाजसेवा करावं, कारण स्वतःसाठी सेवा हा प्रत्येकजण करत असतो, त्याला काय अर्थ नाही आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी सेवा करताय तेव्हा स्वामी महाराज तुमचे प्रश्न ऑटोमॅटिक सोडवत असतात. हा स्वामी महाराजांचा एक मार्गाचा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण स्वामी महाराजांना ते भक्तप्रिय आहे सेवेकरी, जे स्वतःसाठी नाही पण इतरांसाठी झटत असतात. तर भस्मलिंगार्चन सोहळ्यामध्ये तुम्ही पण जाणार असेल तर नक्की जा, जाणार नाही जा, नक्कीच जा, कारण कमीत कमी 5 लाख लोकांचा तिकडं नियोजन केलेलं आहे. कमीत कमी म्हणजे जेव्हा आपण 5 लाख, 2 लाख, 4 लाख लोकांसोबत जेव्हा आपण पूजा करणार आहे तर त्याचा व्हायब्रेशन, त्याची शक्ती किती असणार आहे तुम्ही स्वतः याचा अंदाज लावू शकता. त्यामुळे काहीही करा पण आवर्जून जा म्हणजे जा. 5 तारखेला तिकडे असणार आहे. आणि ज्यांचं लग्न होत नाही आहे किंवा ज्यांना मंगळाचा दोष आहे त्यांच्यासाठी 4 तारखेचा डेट दिलेला आहे, त्यांनी 4 तारखेला तिकडे जा, सगळी तुम्हाला माहिती भेटणार आहे तिथे. आणि हा माझा नवीन इनिशिएटिव्ह आहे, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा, आवर्जून सांगा. आणि मला तर ॲक्च्युली खूप माझ्या मनाला शांती भेटत आहे की नाही आपण काहीतरी समाजाचं खूप छान काम करत आहे, कोणाला तरी आपण दुःखमुक्त करत आहे. कारण कसं आहे, तुम्ही दिवसभर बसता आणि गुरुचरित्र पारायण करत आहे स्वतःसाठी, ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचे आरोग्य बरं करता, म्हणजे एकही व्यक्तीचा जर तुम्ही आरोग्य, एखादा व्यक्ती एड्सची त्रस्त आहे, एखाद्या व्यक्ती ज्याला खूप जास्त प्रमाणे पॅरालिसिस झालेला आहे, जो मजबूर आहे, जो असं फक्त विचार करतोय देव मला बोलून घे इतका याच्या आशेमध्ये, आणि त्या व्यक्तीला जर तुम्ही एखाद्या फॅमिलीमध्ये बाळ जर येत नाही आहे, संतती होत नाही आहे, आणि अशा लोकांची जेव्हा तुम्ही मदत करता, त्यांच्या घरामध्ये जाऊन अमृत ज्यूस घेऊन जात असते त्यांच्या घरामध्ये आणि त्यांना त्याचा फायदा होत असतो, तर किती म्हणजे किती चांगल्या मनाने तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि हा आशीर्वाद एक गुरुचरित्र नाही तर 100 गुरुचरित्र करण्याचा फायदा, करण्याचा पुण्य तुम्हाला मिळत असतो. ॲक्च्युली आजच्या युगामध्ये जे लोक एकमेकाचं चांगलंच नाही पाहू वाटत आहे कोणाला पण, त्या युगामध्ये जर तुम्ही लोकांचं भलं करायचा विचार करता आहे, म्हणजे ह्या विचार आणि हे कर्म हे सगळं स्वामी महाराज आपल्याकडून करून घेत आहे, माझ्याकडून. याबद्दल मला रोज स्वामी महाराजांना धन्यवाद म्हणत असते मी की इतका छान कामसाठी. बघा, आपले स्वामी समर्थ महाराज जे आहे ते स्वतः समर्थ आहे सगळ्या गोष्टी करण्यासाठी, सगळ्यांचे दुःख हरण्यासाठी, पण एक माध्यम म्हणून त्यांनी मला निवडलं आहे. या गोष्टीचा मला स्वतःवर खूप अभिमान आहे आणि स्वामी महाराजांचा मी कोटी कोटी धन्यवाद म्हणत असते की या गोष्टीसाठी त्यांनी मला निवडलं. आणि आता बोलायला गेलं तर ऑलरेडी 26 मिनिट झालेले आहे. मी दिवसभर बोलत राहणार आहे स्वामी महाराजाबद्दल पण आणि अमृत ज्यूसबद्दल पण, कारण जेव्हा अमृत ज्यूस हा पोटात जातो तेव्हा हा ओठावर येतो. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ऑर्डर करा अमृत ज्यूस, रियांश अमृत ज्यूस, जो तुमचं आयुष्य बदलणार आहे. आणि ज्यांना माझ्यासारखं लोकांची मदत करायची इच्छा असेल तर त्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करा, कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.